नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी समानार्थी या शब्दासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार आहेत. चला तर मग पाहूया. बघा मुलांनो, तुम्हाला कॅरम खेळायला आवडतं का?
हो.
मग आता काय करायचं आहे, या कॅरम खेळातूनच आपण समानार्थी शब्दांची ओळख करून घेणार आहोत. काय केलंय बघा, ह्या सोंगट्या आहेत की नाही, ह्या सोंगट्यांवर मी काय केलंय, एक एक शब्द लिहिलेलं आहे. तुम्ही काय करायचं आहे, ज्याचा नंबर येईल की नाही त्याने इथे यायचं आणि काय करायचं, शिक्की मारून सोंगटी हलवायची आणि जी सोंगटी बाजूला जाईल तो शब्द उचलायचा आणि त्यावर काय शब्द लिहिलाय ते पाहायचं आणि त्या शब्दाला काय करायचं आहे, समानार्थी शब्द सांगायचा आहे. करायची सुरुवात. समजला ना खेळ तुम्हाला?
हो.
चला तर मग आपण करूया सुरुवात. चला करायची सुरुवात खेळायला. हा काजल कर सुरुवात.
हो. आई, माय, माता.
Very good. हा ज्योती चल.
आकाश, गगन.
Very good.
कान, कर्ण.
शाबाश. हा आदित्य.
पाणी, जल.
हा साक्षी.
वडील, बाप, पिता.
Very good. हा ओबी चल.
समुद्र, सागर.
Very good. हा अंजू.
सूर्य, रवी.
Very good. हा जीत.
डोला, नयन.
डोळा नयन. Very good. हा समाधान चल.
वारा, वायू.
Very good. हा तनुजा.
जीभ, रसना.
हा साहिल.
हात, कलम.
Very good. हा अथर्व चल.
झाड, वृक्ष, तनु.
Very good. हा प्रणाली.
आनंद, हर्ष, मोद.
हर्ष मोद. बघा आता तीनच शब्द राहिलेत. हा चल मरियम घे घे बरं.
मुलगा, सूत व पुत्र.
Very good. हा चेतना चल.
फुल सुमन.
Very good. हा रितेश.
नदी सरिता.
Very good. आवडला का हा तुम्हाला उपक्रम?
हो.
की नाही? आज आपण काय केले, ह्याच्यावर समानार्थी शब्द लिहिले, पण हा खेळ आणखीन वेगवेगळ्या प्रकारे खेळता येतील. तर याच्यावर आपण विरुद्धार्थी शब्द देखील लिहू शकतो, एक वचन अनेक वचन शब्द देखील लिहू शकतो. त्याचप्रमाणे एखादी इंग्रजी स्पेलिंग सुद्धा लिहून ती काय करायची आहे, आपण वाचू शकतो. आणखी गणिताच्या बाबतीत बोलायचं झालं तर ॲडिशन सबट्रॅक्शनचे एक्झाम्पल लिहून ते सुद्धा आपण सॉल्व्ह करू शकतो. आहे की नाही हा नाविन्यपूर्ण उपक्रम?
हो.
आवडला ना मग तुम्हाला?
हो.
चला तर आपण तुमच्यासाठी टाळ्या वाजवूया.
एक दोन तीन, शाबास शाबास शाबास. एक दोन तीन, शाबास शाबास शाबास.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.